नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई यांच्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी अपडेट ही काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. पोषण अभियान कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी केंद्राकरिता वृद्धी संनियंत्रण साधने म्हणजेच की Groth Monitoring Device खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की पोषण अभियान कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी केंद्राकरिता वृद्धी संनियंत्रण साधने खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता A 22 2023 / प्रत क्रमांक 2382/का 6 असा आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ समजून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक जावक क्रमांक A 22 सेयो / पोषण अभियान / का 6 2024 / 4094 दिनांक 15/7/2024 असा आहे. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासनपत्र महिला व बालविकास विभाग क्रमांक एकात्मिक बालविकास 2023 / प्रत क्रमांक 382/का 6 दिनांक 1/8/2024 असा आहे. यानंतर तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र जावक क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना / पोषण अभियान / का 6 / 2024 / 5823 दिनांक 10/10/2024 असा हा तिसरा आणि शेवटचा संदर्भ आहे. चला तर मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण प्रस्तावना आणि नंतर मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. पाहूयात सर्वप्रथम प्रस्तावना. प्रस्तावना. केंद्र शासनाने दिनांक 1/8/2022 रोजीच्या पत्रान्वये सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 राबविण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. सदर पोषण 2.0 मधील मार्गदर्शक सूचनांनुसार वृद्धी संनियंत्रणाचे साधने म्हणजेच Groth Monitoring Device खरेदी करण्यासाठी रुपये 8,000 सर्व करासहित एवढी खर्च मर्यादा निर्धारित केली आहे. केंद्र शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचना व स्पेसिफिकेशन विचारात घेऊन मंजूर दरात मर्यादेत वृद्धी संनियंत्रण साधने म्हणजेच Groth Monitoring Device खरेदी करण्याचे प्रस्तावित आहे.
आणि त्याच अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांच्या वृद्धी संनियंत्रणाकरिता वृद्धी संनियंत्रण साधने Groth Monitoring Device पुरविण्यासाठी GEM प्रणालीवर साहित्यनिहाय 4 निविदा प्रकाशित केल्या होत्या. त्या अंतर्गत L1 निविदाधारक म्हणून घोषित झालेल्या पुरवठादारकाकडून रुपये 39,61,45,924 रुपये एवढ्या रकमेची वृद्धी संनियंत्रण साधने म्हणजेच की Groth Monitoring Device खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने वृद्धी संनियंत्रण साधने म्हणजेच की Groth Monitoring Device खरेदी करण्यास मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी किती रुपयाची खरेदी करण्यास मंजुरीही देण्यात आलेली आहे किंवा किती निधी हा वितरित केला जाणार आहे याबद्दलचे सर्व अपडेट आपण समोर शासन निर्णयामध्ये पाहूयात. शासन निर्णय पोषण अभियानाअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांना लाभार्थ्यांच्या वजन व उंची नोंद घेण्याकरिता खालीलप्रमाणे एकूण 39,61,45,924 रुपये सर्व करासहित एवढ्या रकमेची वृद्धी संनियंत्रण साधने म्हणजेच की Groth Monitoring Device साहित्य खरेदी L1 निविदा धारकाकडून करण्यास व त्याकरिता येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 39,61,45,924 एवढी जी काही रक्कम आहे ती म्हणजे की Groth Monitoring Device ही खरेदी करण्यासाठी अंगणवाड्यांना मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, या GRची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.